हां, सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंतचा अंदाज एकदम परफेक्ट ठरलेला आहे आणि आता खरं तर शेतकरी बांधव पावसाला कंटाळले देखील आहेत. मग आता शेतकरी बांधव अशी अपेक्षा करताय की सूर्यदर्शन नक्की केव्हा होणार, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
तर आज आहे 3 सप्टेंबर 2025.
हं,
शेतकऱ्याला म्हणणं की आणखीन 3 आणि 4, तर सुरुवातीला विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू, 3 आणि 4 आणखीन आज आणि उद्याच्या दिवस पाऊस आहे आणि 5 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि पावसाचा जोर देखील कमी होणार आहे आणि पाऊस उघडणार आहे.
हं,
मग डायरेक्ट पुन्हा 13 तारखेलाच पाऊस येणार आहे विदर्भ मराठवाड्यात. पण त्याच्यानंतर आता हे 6 आणि 5 11 जिल्हे झाले. पण आज तुम्हाला सांगतो तुमचं अहिल्यानगर, इकडं नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये उद्यापासून तसंच आजच पाऊस सुरुवात होईल रात्रीच्याला.
हं, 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 हं. हो का?
रात्रीच्या सुरुवात होईल म्हणजे 3, 4 आणि 5 तारखेपर्यंत, 6 तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस आहे.
हं.
पण ते उत्तर महाराष्ट्राकडे पडत असताना काय होणार आहे, संगमनेर पर्यंत, सिन्नर पर्यंत ते तुम्हाला पाऊस 5-6 तारखेपर्यंत राहणारच आहे. आणि तुमच्या संगमनेरकडं मात्र 6 तारखेपासून सूर्यदर्शन होणार, 6 ते 12 तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे.
हो, म्हणजे 6 तारखेला सूर्यदर्शन आणि 2 दिवस पाऊस आहे.
हो, सध्या आता आज रात्रीच्याला सुरुवात होईल तुमच्या भागात पाऊस.
हो, आज आमच्याकडचं वातावरणामध्ये भरपूर चेंज झालेला आहे.
हो, आज रात्रीच्यालाच पाऊस येईल.
हां.
मी म्हणलो होतो ना उत्तर महाराष्ट्रामध्ये 4, 5, 6 येणार आहे ना.
हो, हो.
आज 3 तारीख आहे ना, तर उद्याच्याला 4, तर तसं मध्यरात्रीच पाऊस येईल आज.
हो आणि हं,
आणि राज्यात उत्तर महाराष्ट्रामध्ये आता ना नाशिक, नंदुरबार, दिंडोरी, वणीची देवी त्या परिसरातनं 4, 5, 6 दरम्यान खूप मोठा पाऊस होणार आहे.
हं, हं.
काही काही पुन्हा नद्याला पूर येईल, गोदावरीला पूर येणार आहे.
हो.
पुन्हा तुमच्या उत्तर महाराष्ट्रात बरेच धरणातलं पाणी देखील सोडावं लागणार आहे.
हो, हो.
आपण सगळीकडला पाऊस काय होणार आहे, विदर्भ मराठवाड्यातला पाऊस 5 तारखेपासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे.
हं.
आणि पश्चिम महाराष्ट्रातला 4 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर ओसरणार उद्यापासून. आणि उत्तर महाराष्ट्रातला मात्र 7 तारखेपासून तुम्हाला काही ठिकाणी 6ला सूर्यदर्शन होईल आणि काही ठिकाणी 7ला होईल.
हो.
पण शेतकऱ्याला सांगा की या 12 तारखेपर्यंत शेतीचे कामे करून घ्या.
हो. हं.
पुन्हा 13 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान परतीचा पाऊस खूप जोरात पडणार आहे.
हो, म्हणजे परतीच्या पावसामध्ये शेतीची कामे करता येणार नाहीयेत.
म्हणजे तर परतीचा जवळपास 2-3 मोठे पाऊस होणार आहे. तर म्हणजे हे आता एक 13 ते 17च्या दरम्यान एक परतीचा एक 25, 26, 27 ला एकदा एक चांगला पडणार आहे.
हं, हं, हं.
आणि ऑक्टोबर 10, 11, 12 ला मग तिथून पाऊस निघून जाणार आहे. मग
हो, हो. आणि सर हा जो पाऊस होणार आहे तर तो कसा असेल, म्हणजे यामध्ये वारं असेल की कशा पद्धतीचा पाऊस असेल?
आजचा जे येणार आहे हे साधच आहे, पण 13 ते सप्टेंबर ते म्हणतं वारं विजाचं आहे ते.
परतीच्या पावसामध्ये वारा असेल.
हो.
हो, नक्कीच. सर, नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस कसा राहील? कारण नाशिक जिल्ह्यातून कमेंट्स येत आहे की कांद्याचे रोपं टाकायला सुरुवात होत आहे आणि मग या भागात वातावरण कसं राहील, जेणेकरून शेतकऱ्यांना थोडासा अंदाज येईल.
नाही, कांद्याच्या रोपाला जर पाऊस पाहिजे का नाही पाहिजे ते म्हणजे त्याच्यावर अवलंबून आहे. काही शेतकऱ्याला पाहिजे, काही शेतकऱ्याला नाही पाहिजे, पण तरी नाशिक जिल्ह्याचा सांगतो.
हं,
नाशिककडं म्हणजे दिंडोरी, जसं जसं दिंडोरी वणी तिकडं जसं वरी वरी जातं तिकडं नंदुरबार तिकडं जरा जास्तच पाऊस पडणार आहे.
हं, हं.
म्हणजे 4, 5, 6 काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं वाहवणी पडणार आहे.
हो. हो, नक्कीच. एकंदरीत आपल्याला अजून 2 दिवस पाऊस आहे आणि 6-7 तारखेला सूर्यदर्शन होईल.
हो.
नक्कीच सर, तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ठीक.